Ramakrishna Hari मैत्रिणींनो, आज 5 दिवस झाले आमच्याकडे पाऊस काही उघडलाच नाही, त्यामुळे सगळीकडे चिखल होऊन गेलाय. त्यामुळे वातावरणही पूर्ण पाऊसमय झाले. जास्वंदीला पहा किती छान फुलं आली आहेत पावसामुळे. पक्षी पण सगळे गारठून गेले आहेत, एका ठिकाणी गोळा होऊन उभी राहिली आहेत. जनावरेही 4 दिवस झालं शेडमध्येच बांधून आहेत, त्यांना चारा पण काही व्यवस्थित भेटेना झाला आहे. पाऊस आला म्हटलं की आमच्या स्वराचं नाचायला बघा चालूच झालं. कपडेही वाळत घालायला खूप अडचण होऊन गेली. हे बघा वातावरण किती छान झाले आहे, जणू काही महाबळेश्वरच. बघा किती छान व्ह्यू आला आहे. तुमच्याकडेही असाच पाऊस आहे का, नक्की सांगा. हा माझा पहिलाच vlog आहे. तुम्हाला गावाकडचे vlog बघायला आवडत असतील तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.